आज आपण बिना पाकाची रव्याची बर्फी बनवणार आहोत. ज्याला पाक बनवता येत नसेल किंवा पाक बनवणं अवघड वाटत असेल त्यांच्यासाठी खास करून ही बिना पाकाची रव्याची बर्फी तयार केलेली आहे. अगदी छान मऊसूत होते आणि चव तर विचारूच नका, खूप मस्त लागते. तर बघा, अगदी मऊसूत आहे, तोंडात टाकता बरोबर विरघळेल इतकी छान अशी रव्याची बर्फी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रव्याची बर्फी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बारीक रवा. ज्या वाटीने आपण 1 वाटी बारीक रवा घेतला त्याच वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आहे, 5-6 वेलदोडे घ्यायचे आणि पाव वाटी तूप घ्यायचं आहे. तूप, रवा आणि साखर ह्या तिघी वाट्या एकाच मापाच्या आहेत. तर आता आपण सगळ्यात प्रथम गॅसवर एक कढई ठेवून घेऊ आणि कढईमध्ये जे पाव वाटी तूप घेतलेलं आहे ते टाकू. तूप वितळलं की लगेच आपल्याला रवा टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपलं तूप वितळलेलं आहे. आता आपण 1 वाटी रवा यामध्ये टाकून छान असा भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे रवा जो आहे तो फक्त आपल्याला 7 मिनिट भाजायचा आहे, तेही कमी ते मीडियम गॅसवर. गुलाबी करायचं नाही किंवा खूप लालसरही करायचा नाही. 7 मिनिटामध्ये जितका रवा भाजला जाईल तितका भाजून घ्यायचा आहे. 7 मिनिटामध्ये बर्फीसाठी पाहिजे तसा रवा भाजला जातो, म्हणून 7 मिनिट घड्याळाला लावून तुम्ही 7 मिनिट हा रवा भाजून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी कमी ते मीडियम गॅसवर 7 मिनिट रवा भाजून घेतलेला आहे आणि 7 मिनिटानंतर आता आपण हा रवा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. भाजून घेतलेला रवा डिशमध्ये काढून घेऊया आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे, म्हणजेच साखरेचं पाणी तयार करायचं आहे. आता 1 वाटी रव्यासाठी एकच वाटी साखर घ्यायची, जितका रवा तितकी साखर, आणि त्याच वाटीने फक्त पाव वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. जर तुम्हाला बिना पाकाची बर्फी बनवायची असेल तर 1 वाटी साखरेसाठी पाव वाटी पाणी टाकायचं आहे. आणि आता ही साखर आपल्याला छान वितळून घ्यायची आहे. पूर्णपणे पाण्यामध्ये साखर वितळली की मग ह्या पाकाला उकळी आणायची आणि 2 मिनिट हा पाक उकळवून घ्यायचा आहे. आता बघा, पूर्णतः साखर विरघळल्यानंतर पाकाला उकळी यायला सुरुवात झाली. आता हा पाक आपल्याला 2 मिनिट उकळवून घ्यायचा आहे आणि 2 मिनिट उकळवून झाला की हा पाक या ठिकाणी तयार झालेला आहे असं समजायचं. मग वेलदोडे जे आहेत त्या वेलदोड्यांची मी पूड तयार करून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये छान वेलदोड्याची पावडर तयार करून घेतली. ती वेलदोड्याची पावडर आता आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला वाटलंच की बर्फीसाठी तयार झालेला आहे की नाही पाक, हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर हा पाक जो आहे ना तो दोन बोटांमध्ये पकडायचा आहे आणि पकडल्यानंतर त्याचा तार नाही तयार होऊ द्यायची. फक्त अशा पद्धतीने बोटाला जर चिपचिप लागला की समजायचं आपलं या ठिकाणी बर्फीसाठी पाक तयार झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बोटं थोडेसे चिपचिप झाले की मध कसं असतं तशा पद्धतीने. तर या ठिकाणी आपला पूर्णपणे व्यवस्थित पाक तयार आहे. वेलचीची पावडर टाकून देऊया, मिक्स करून घेऊ. वेलची पावडर मिक्स केल्यानंतर लगेच जो भाजून घेतलेला आपला रवा आहे तो टाकणार आहोत. त्यापूर्वी आपण बर्फी ज्या डिशमध्ये काढणार आहोत त्या डिशला तूप लावून घ्यायचं, म्हणजे बर्फी लवकर निघते. तर तूप लावून घेऊया संपूर्ण डिशला. तूप लावून घेतल्यानंतर आता ही डिश बाजूला ठेवून जो रवा आहे तो पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गॅस एकदम कमीच ठेवायचा. आणि रवा टाकून घेतला की लगेच पाकामध्ये छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे जे बर्फीचं सारण आहे ते थोडंसं पातळ दिसतं, पण जसं जसं थोडं एखाद्या मिनिटानंतर छान घट्ट होतं. कमी गॅसवर व्यवस्थित पाकामध्ये रवा जो आहे तो थोडा वेळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा मिनिट तुम्ही या ठिकाणी पाकामध्ये रवा जो आहे तो परतवून घ्यायचा आणि मग नंतर लगेच आता गॅस बंद करते मी आणि लगेच डिशमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी डिशमध्ये बर्फीचं सारण ओततानाचा जो व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकली नाही. तर बर्फीचं सारण मी डिशमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सारण आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. आता अर्धा ते 1 तासानंतर बरोबर बर्फीचं सारण छान सेट झालेलं आहे. 1 तास हे सारण जे आहे ते बर्फीचं सारण डिशमध्ये टाकल्यानंतर 1 तास फॅनखाली ठेवायचं आणि छान बर्फी या ठिकाणी आपली सेट होते. आणि चाकूच्या साहाय्याने आता आपण बर्फी कट करून घेणार आहोत. बर्फीचं सारण जे आहे ते आपण डिशमध्ये ज्या वेळेला ओततो त्यानंतर अर्ध्या ते 1 तास हवेशीर ठेवायचं, म्हणजे बर्फी व्यवस्थित अशी सेट होते. तर या ठिकाणी आपली मस्त अशी पांढरी शुभ्र रव्याची बर्फी तयार झालेली आहे. तिला छान चौकोनी आकारांमध्ये कट करून घेतलेली आहे. कट करून घेतल्यानंतर आता थोडंसं सजावटीसाठी वरून मी थोडे पिस्ता आणि काजूचे काप टाकणार आहे.
ऑप्शनल आहे, पण सजावटीसाठी या ठिकाणी मी टाकून घेतलेले आहे. आणि छान अशी या ठिकाणी आपली मऊसूत रव्याची बर्फी तयार झालेली आहे, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट आणि सोप्या पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. मस्त मऊसूत अशी बर्फी या ठिकाणी तयार झालेली आहे. तोंडात टाकता बरोबर विरघळेल अशी बर्फी तयार होते आणि कुणालाही जमेल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीत.